वैजापूर येथील अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांच्या शासकीय निवासी शाळा येथे शिक्षण घेणाऱ्या कबीर राजू निकाळे या नववीतील विद्यार्थ्याला संविधान अवमान प्रकरणी जाब विचारला म्हणून मुख्याध्यापक शिवाजी माळी, वॉर्डन जनार्दन गव्हाणे यांनी सीसीटीव्ही फोडल्याचा आरोप करत मारहाण केल्याचा आरोप त्या विद्यार्थी आणि त्याच्या पालकाने ADN सोबत बोलताना केलाय. तर सदर प्रकरणी वैजापूर पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय.
माझं नाव कबीर राजू निकाळे. मी इयत्ता नववीत शासकीय निवासी शाळा वैजापूर, म्हणजेच अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा वैजापूर येथे गायकवाड वस्ती शिवराय रोड हिला शिकतो नववीच्या वर्गात. तर मग दिनांक 4 एप्रिल 2025 शुक्रवार रोजी रात्री काही मुलांनी कॅमेरे तोडले. तर मग त्यामुळेच सरांनी 5 तारखेला आमचा पेपर झाल्यावर 5 एप्रिल 2025 रोजी आम्हाला ऑफिसमध्ये बोलवलं 8-10 जणांना आमच्या वर्गातील आणि विचारलं की कॅमेरे तुम्ही तोडले का? आम्ही म्हणलो आम्हाला माहीत नाही सर, आम्ही झोपलेलो होतो. तर सर उठले आणि आम्हाला हाणायला लागले डायरेक्ट. सरांनी आम्हाला मारलं बिरलं आणि काही मुलांनी एकमेकांची नावं घेतले. मग मला माहीत नव्हतं कारण की मी झोपलेलो होतो तिथे. तर मग सर म्हणले की तू एक तर कबूल कर तू फोडलेले किंवा कोणी फोडले ते सांग. मी म्हणलं सर मला माहीत नाही कशामुळे कोणी फोडले आणि कशामुळे झाले, मला ते पण नाही माहिती सर. तर तीन चार आम्ही शेवटी 4-5 जण वाचलो ज्यांनी काही सांगितलं नाही किंवा ज्यांची नावं दुसऱ्यांनी सांगितले. तर मग सरांनी मला जास्त टार्गेट केलं की मी कोणाचं नाव नाही सांगितलं, त्याच्यामुळे मला जास्त टार्गेट करून आणलं. सरांनी मला खूप मारलं, काठीने दोन दोन सरांनी आणलं मला तिथे. माळी सर आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आणि गव्हाणे सर शाळेचे अधीक्षक, या दोघांनी मला काठी खाली आणलं. खाली पडल्यानंतर मला लाथाबुक्क्यांनी सुद्धा मारलेलं आहे. त्या दिवशी सरांचा माझा काहीच वाद नव्हता, कारण की मी फोडलेले नव्हते आणि काही केलेलं नव्हतं. सरांना मी शपथा घेऊन सुद्धा सांगितलं, पण सर माझं ऐकायलाच तयार नव्हते. सरांसंग माझा काहीच वाद नव्हता आणि सरांनी फक्त एकाच गोष्टीमुळे माझा राग आलेला होता की मी संविधान दिनाच्या दिवशी एका शिक्षकाने आमच्या शाळेत संविधानाचं पुस्तक फेकलं होतं. तर मी सरांना जाऊन ते बोललो की सर संविधान दिन मनवता आणि त्याच दिवशी त्या पुस्तकाचा अपमान करता, संविधानाचा अपमान करता तुम्ही. तर मग मी बोललेलो सरांचा त्या गोष्टीचा लय राग आलेला होता. सरांनी मला मारल्यानंतर माझ्याकडून लेखी लिहून घेतलं आणि त्यानंतर ते बोलले पण की तू संविधानाच्या विषयी खूप बोलतो ना, असं तसं, ही कलम ती कलम, संविधानाचा अपमान, तर आता बोल ना म्हणे आता काय झालं. त्याच्यानंतर माझ्याकडून लिहून सुद्धा घेतलं की मी तोडलेले, मी भरपाई करून देईन म्हणून. तर त्याच्यानंतर माझ्या घरच्यांना फोन लावला आणि मग घरच्यांना बोलवण्यात आलं माझ्या. त्याच्यानंतर मग पोलीस कंप्लेंट केली आम्ही.
तुझ्याकडून बळजबरीने लिहून घेतले आता का?
माझ्याकडून बळजबरीनेच लिहून घेतलं. मी नाही नाही म्हणतो, तुम्ही शपथा खाल्ल्या तरीसुद्धा मला मारला आणि मग लिहून घेतलं. ते मला म्हणले की तू जेव्हा कबूल करत नाही तेव्हा हप्ताभर सुद्धा तुला मारतच हवं आम्ही.
सर, याला साधारण 11:30 ते 12च्या दरम्यान मारलं आणि मी मला फोन केला 2 वाजता की तुम्ही कुठे आहात? म्हटलं सर मी जालन्याला आहे. माझी एक रिलेटिव्हची डेथ झाली होती, म्हणजे वारलेले होते, मी मैतासाठी गेलो होतो. मला फोनवर सांगण्यात आलं की तुम्ही तुमच्या मुलांनी आमचे कॅमेरे तोडून नुकसान केलं आणि त्यांनी गुन्हा कबूल करून त्यांनी आम्हाला लिहून दिलं म्हणे. आम्ही लिहून घेतलं की तुम्ही 20,000 रुपये त्याची भरपाई दिल्याशिवाय त्याला पेपरला काही बसता येणार नाही इथून पुढं. आता तुम्ही आता या. मग ठीक आहे म्हटलं सर मी येतो. मी तिथे 7 वाजता पोचलो आणि त्याला बघितलं त्याच्या जखमा जखमा बघून तर मला असं रडायला आलं. मी त्यांना फोनवर त्याच्याबद्दल भांडलो पण आणि निघताना मी म्हटलं सर त्याला प्लीज काय असेल तर आपण आल्यावर बघूया, काय मारहाण करू नका. नाही म्हणे आम्ही आता करायची ती पनिशमेंट केली, आता इथून पुढं नाही करणार. तर त्याला शरीरावर टोटल काठीचे 11 मी जखमा म्हणजे ओळ बघितलं असेल, लाल सुजलेली जागा, लाल लालसर झालेली. मग मी ते बघून पोलीस स्टेशनला घेऊन गेलो. पोलीस स्टेशनला PI साहेब ठाणे अंमलदार नव्हते तिथे, त्यावेळेस कॉन्स्टेबल होते रावते नावाचे. त्यांनी तक्रार म्हणून NC नोंद करून घेतली आणि आम्हाला मेडिकल मेमो देऊन सरकारी रुग्णालय वैजापूर तिथं पाठवलं. त्यांनी हाताचे एक्सरे घेतले आणि काय मेडिसिन दिलं आणि बोलले की तुम्ही नंतर या म्हणून. पण आम्हाला तिथे पोलीस स्टेशनमध्ये काही न्याय मिळाला नाही. फक्त त्यांनी एक आमची समजूत काढली, NC नोंद केली, तुम्ही जावा. म्हणजे आम्हाला पोलीस स्टेशनकडून पण काही सपोर्ट मिळाला नाही आणि काहीच नाही. तर काय करावं काय सूचना. तर शासनाला आमची हातजोडी नम्र विनंती आहे की या गोष्टीचा आम्हाला न्याय मिळावा की अनुसूचित असल्यामुळं केवळ आमच्याकडं आम्हाला दुर्लक्षित केलं जात आहे. तसं
तुम्हाला ते मारहाण करणारे हे दुसऱ्या.
ते ओपन कॅटेगरी मराठा आहे ते आणि ते जातीभेद करणार आहेत. माझ्या मुलाला फक्त यासाठी टार्गेट करण्यात आलं का त्यांनी भर त्यांच्या ऑफिसमध्ये 4 लोकांसमोर त्यांना शिक्षकांसमोर विचारलं की सर तुम्ही संविधान दिनाच्या दिवशी संविधानाचा अपमान का केला? तर त्यांच्या ते डोक्यात बसलं की तुझं आता डोक्यात बसला, तुझं बघतो म्हणे मी, तू फार शहाणा झाला असं बोलून त्याचा वचपा त्यांनी काढला सर.
ओके.
आणि माझा मुलगा शाळेमध्ये हुशार आहे, पहिल्यापासून तो सर्वांमध्ये हुशार आहे, पण तरी पण केवळ एक त्यांनी फक्त हा जाब विचारलं की संविधानाबद्दल तुम्ही असं कसं केलं, फक्त त्याचा त्यांनी तो बदला घेतला म्हणून.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.